क्राईम ब्रांच युनिट पाचच्या पथकाने कोराडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत पिटा ॲक्ट अंतर्गत वेश्या व्यवसायावर कारवाई केली आहे. या कारवाईत एका महिलेला अटक करण्यात आली असून मोठ्या प्रमाणात मुद्देमालही जप्त करण्यात आला आहे.
नागपूर अ, क्राईम ब्रँच युनिट पाच पथकातील आमच्या पथकातील पोलीस हवालदार रुपेश नानवटकर यांना अशी गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की महिला वंदना अनिल मेश्राम ही तिच्या स्वतःच्या मालकीचा फ्लॅट अ, महालक्ष्मी अपार्टमेंट आर्यनगर येथील फ्लॅटमध्ये ग्राहकांना अ, तिच्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये जागा उपलब्ध करून देऊन, महिला उपलब्ध करून देऊन वेश्या व्यवसाय चालवत आहे. सदर मिळालेल्या बातमीची आम्ही प्रथम पडताळणी केली व त्याबाबतची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिली. त्यानंतर एक बनावट ग्राहक जो आहे आम्ही सदर ठिकाणी पाठवून ग्राहकाकडून मिळालेल्या अ, सिग्नलवरून छापा कारवाई करून अ, आरोपी महिला वंदना अनिल मेश्राम हिला ताब्यात घेतले. तसेच सदरवेळी अ, पीडित जी महिला आहे अ, तिची सुटका करण्यात आलेली आहे. सदर छापा कारवाईमध्ये अ, गुन्हा करण्यासाठी आरोपी वापरत असलेले मोबाईल तसेच अ, ग्राहक बनावट ग्राहकामार्फत जी आम्ही अ, रक्कम पाठवली होती ती रक्कम जप्त करण्यात आलेली आहे. या कारवाईमधून हे निष्पन्न झालेलं आहे की आरोपी महिला वंदना अनिल मेश्राम ही तिच्या स्वतःच्या मालकीचा फ्लॅट नंबर चारशे दोन, महालक्ष्मी अपार्टमेंट, आर्यनगर, कोराडी या ठिकाणी अ, वेश्या व्यवसाय चालवत होती. सदर प्रकरणात पोलीस हवालदार रुपेश नानवटकर यांच्या फिर्यादीवरून कोराडी पोलीस स्टेशन येथे बी एन एस कलम एकशे त्रेचाळीस व पिटा ॲक्ट सेक्शन एक तीन चार पाच प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.
सध्या या प्रकरणाचा अधिक तपास कोराडी पोलीस करीत आहेत. समाजातील अशा प्रकारच्या गैरकृत्यांना आळा घालण्याकरिता पोलिसांकडून सातत्याने कारवाई सुरू आहे.